जागा आम्हाला सोडावी.
थोडं जोरात बोल.
शहर मध्यच्या जागेची आपण मागणी केली होती, त्या संदर्भात काय भूमिका ठरलेली आहे का? त्या संदर्भात सुशीलकुमार शिंदे यांची काही चर्चा झालेली आहे का?
शहर मध्यची जागा आमची ठाम आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडणुकीमध्ये लढणार, परंतु त्याबद्दल चर्चा झाली. आमदार शरद पवार बरोबर चर्चा झाली, उद्धव ठाकरे बरोबर चर्चा झाली, नाना पटोले बरोबर चर्चा झाली. त्या तिघेच्या चर्चेमध्ये शरद पवारने असं सुचवलं, सीताराम येचुरीनं सोनिया गांधीशी बोलावं आणि आडम मास्तर करता त्यांनी ही जागा सोडावं, असं शरद पवारने फॉर्म्युला सुचवलं. तो फॉर्म्युला आमच्या पक्षाने मान्य केलं आणि ही गोष्ट आम्ही सुशीलकुमार शिंदेच्या कानावर घातलं. शिंदे साहेब स्वतः सीताराम येचुरीशी बोलले. त्याने म्हणलं, आमचं नेतृत्व निर्णय घेतलं तर मी बिलकुल आडवं येणार नाही.
तर तुम्ही जे बोलता ना, दलित, वंचित, मुस्लिम ह्याच्यासोबत मोठ्या प्रमाणात त्यांचा विषय का घेतला जातो?
मराठा समाजाच्या आंदोलनाला मी
हो, माहिती आहे.
मराठा सरकारी कर्मचारी माझ्या बरोबर आहे होतं ना, सरकारी कर्मचाऱ्याचा 8 दिवस आम्ही उभं राहिलो ना त्यांच्याबरोबर.
खाऊ तर द्या की.
शहर मध्यच्या जागेची मागणी केली होती, आता आपला काय निर्णय आहे? उमेदवार घोषित झालेला आहे काँग्रेसकडून, काय आपला पाठिंबा असणार आहे, कसा असणार आहे?
तर सोलापूर लोकसभेसंबंधी 1 आणि 2 तारखेला जी बैठक झाली आमची राज्य कमिटीची, त्याला कॉम्रेड निलोफर बसू आणि अशोक ढवळे पोलिट ब्युरोचे मेंबर हजर होते. सोलापुरातले MS Shaikh, Yusuf major, Nasima Shaikh आणि मी दुसऱ्या दिवशी हजर होतो. त्यामध्ये निर्णय झाला की आपली संविधान धोक्यात आहे, देशातली लोकशाही धोक्यात आहे, हुकुमशाही आणि फॅसिस्ट राजवट उभं राहण्याचा धोका आपल्या पुढे उभा आहे. मग कामगार असतील, शेतकरी असतील, महिला असतील, युवा असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, हे सगळे जे प्रश्न गंभीर रूप धारण केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष मुस्लिम विरुद्ध हिंदू, ख्रिश्चन विरुद्ध हिंदू अशा पद्धतीचं वातावरण तयार करून हे इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा त्यांनी 90% बहुमताने सत्तेवर आला असताना कसलाही आधार नसताना त्यांना तुरुंगामध्ये घातलं. झारखंडच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात घातलं, सोरेनला. संपूर्ण व्यवस्था ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. ऐन निवडणुकीच्या सुमाराला निवडणूक कमिशनर राजीनामा देतात, ही धोक्याची घंटा आहे. इलेक्शन बॉन्ड 16,000 कोटीची जगाच्या सगळ्या ठिकाणी हा प्रचंड गोंधळ आहे. 8,252 कोटी रुपये केवळ भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. देशामध्ये 83% युवक बेकार आहेत. 35 कोटी जनता एक वेळ जेवण घेत आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या NDA ऐवजी इंडिया आघाडीचं सरकार आणण्याचं काम आहे. त्या दृष्टीनं सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा अंदाज आहे, आम्हाला मानणारा जो कामगार आहे तो हजारोच्या संख्येने काँग्रेसला पाठिंबा देतील. केवळ शहर मध्यमध्ये आम्ही नाही, शहर उत्तरमध्ये सुद्धा आहे, शहर दक्षिणमध्ये सुद्धा आहे, दक्षिण तालुक्यात आहे, अक्कलकोटमध्ये आहे, मंगळवेढ्यामध्ये. इतकंच नाही, मोहोळमधले सुद्धा काही मैलकुली मला फोन करून विचारले कोणाला मतदान करावं. तर आता आम्ही 14 तारखेला आमचा मेळावा होईल, त्यानंतर सुसाट आम्ही जाऊ आणि सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा.
अपयश आलं या लोकसभेच्या निवडणुकीत तर पुन्हा त्या माध्यमातून उभे राहतील, मग त्यावेळेस कशा पद्धतीचं हे असणार, या म्हणजे तो जो दिलेला शब्द आहे त्यावरती ते जागतील का किंवा काय वाटतं?
एकदा राज्यात आले, राज्यातनं एकदा देशाच्या राजकारणावर उपस्थित झाले, ते खाली येणं बरोबर नाही आहे. त्या राज्यसभेच्या खासदार म्हणून जावं, वडील गृहमंत्री होते, राज्यसभेवर जातील, कशाला पुन्हा खाली येतील? त्याला तोडगा असं त्यांनी काढावा, ते माझ्या हातात नाही आहे.
ठीक, thank you.